O dulo o kpe bi bolo ba bolo bi bi. थोडी माहिती पोलीस आपल्याशी फोन आपल्याला काय सूचना दिल्या जात जाऊ देण्याच्या बाबत सर सर पोलीस आयुक्त तुमच्या मोबाईल मध्ये काय बोलतो फोन बोलला साहेबांना ते मला सांग आपल्याला काय सूचना त्यांनी सांगितलं आपल्याला काय सूचना आहेत त्या सांगा काय सूचना मला सूचना मीडियाला आतमध्ये जाऊ आहे साहेब खात्री करताय मला कळवत आहे दोन मिनटं तुम्हाला होल्ड करावं हो लागणार फक्त मला माहित नाही मला इंस्ट्रक्शन आहे शंभर मीटरच्या आत येऊ द्यायचं नाही म्हणून आपल्याला इंस्ट्रॅक्शन आहे नेमणूकचा प्रश्न नाही हा मीडियाला येऊ द्यायचं आपल्याला प्रॉब्लेम आहे ना विश्वास वाटतोय दे मदत विजयाचा शंभर टक्के आपल्याला विजयाचा विश्वास आहे देशाला आ, आ, ही जी निवडणूक आहे ही देशाचं भवितव्य ठरवानी ठरवणारी आणि या नाशिकच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आणि म्हणून देशाचं भवितव्य ठरवणारे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांवरती संपूर्ण भारतीयांना या ठिकाणी विश्वास आहे आपण नाशिककरांसाठी देखील अनेक दहा वर्षामध्ये एक दांडगा संपर्क ठेवला अनेक विकास कामं केली आणि म्हणून जनता पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी संधी देईल असा आपल्याला विश्वास आहे काही का पोलीस दा अधिकाऱ्यांनी तक्रार करता काय निश्चित अशा सर्वच अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे की निवडणुकीच्या वेळेस कुठल्या काय काय नियमावली असतील आणि कोणाला आपण अडवायला पाहिजे अशा पद्धतीची माहिती नसल्या कारणाने मला असं वाटतं का त्या ठिकाणी थोडा गोंधळ होऊन <laughs> दुखु एक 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 महत्वाचं सगळं की मुरली जर मोळ असतील किंवा तिकडे शेवळ असतील या सगळ्यांसाठी राज ठाकरेने सभा घेतल्या यंदा नाशिक मध्ये पूर्ण अशी गोष्ट का या संदर्भामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण अध्यक्ष बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेऊन म्हणजे त्या सर्वच पदाधिकारी नेत्यांना या ठिकाणी पाठवून सर्वच महाराष्ट्र निर्माण सेनेच्या राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका